तुम्ही जर माहिती अधिकाराचा अर्ज केला असेल तर बरेचसे 90% माहिती अधिकारी तुम्हाला सदरची माहिती आढळून येत नाही, सापडत नाही किंवा नष्ट झाली अशा प्रकारचे उत्तर देतात आणि माहिती देण्यास टाळाटाळ करतात. अशा वेळेला काय करायचं? महाराष्ट्र अभिलेख व्यवस्थापन कायदा 2005च्या नुसार त्यांना पत्र द्यायचं की मी मागितलेली माहिती जर नष्ट झाली असेल किंवा सापडत नसेल तर त्याबाबत या कायद्याच्या तरतुदीनुसार सदरचा अभिलेख नष्ट झाला असेल तर तो रेकॉर्डवरती ठेवला जातो. त्या रेकॉर्डच्या प्रती तुम्ही मागायच्या आहेत. जर तुम्ही अशा प्रकारची माहिती मागितली आणि त्याच्यामध्ये त्यांना त्या पद्धतीचं उत्तर देता नाही आलं तर तुम्ही त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये त्या व्यक्तीला 5 वर्ष कारावास होऊ शकतो. त्याचबरोबर 5,000 रुपये दंडात्मक रक्कम सुद्धा वसूल केली जाते. जर तुम्ही अशा प्रकारचा अर्ज दिला तर तो माहिती अधिकारी तुम्हाला त्वरित तुम्हाला हवी असणारी माहिती देईल. त्यामुळे हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा आणि हो, असे माहिती अधिकाराचे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. मी drvijaydighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. जय हिंद.